नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
विधानसभेसाठी माजी आमदार चंद्रशेखर घुले यांची जोरदार तयारी सुरू. शेवगाव तालुका प्रतिनिधी आदिनाथ दिंडे. राजकीय घडामोडीत घुले यांनी आपली भूमिका गुलदस्त्यात ठेवली होती. निवडणुका समोर येताच त्यांनी पूर्ण तयारीने युवक परिवर्तन मेळावा घेतला. युवकांनी परिवर्तनासाठी सज्ज राहण्याचे आवाहन करत विधानसभेसाठी रिंगणात उतरण्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. त्यांच्या भूमिकेकडे तालुक्याचे लक्ष लागले होते. शेवगाव शहरातील आखेगाव रस्त्यावरील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी युवक निर्धार परिवर्तन मेळावा पार पडला. राजेंद्र कांबळे व सहकारी पथकाने सादर केलेल्या महाराष्ट्र गीताने परिवर्तनाची सुरुवात करण्यात आली. युवकांना मार्गदर्शन करताच चंद्रशेखर घुले म्हणाले, एकीकडे जिल्ह्यात अग्रेसर राहिलेला तालुका शेवगाव तालुका आता सर्वच क्षेत्रात पिछाडीवर गेला आहे. लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष झाल्याने मूलभूत सुविधांसह सर्व क्षेत्रात तालुक्याची वाहत झाली आहे. याबाबत जनतेने विशेष म्हणजे युवक वर्गाने जागृत होऊन परिवर्तन करण्यासाठी कटिबद्ध राहणे गरजेचे आहे. केवळ राजकारण डोळ्यासमोर ठेवून निवडणुका समोर आल्याने विकास कामांचा डांगोरा पिटवला जात आहे. केवळ शेवगाव तालुक्यातच नव्हे तर पाथर्डी तालुक्यात जनतेची अवस्था अस्वस्थ दिसते आहे. पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर क्षितिज घुले म्हणाले, घुले परिवार सत्तेत असो वा नसो, परंतु घुले परिवाराची नाळ सतत जनतेशी जुळलेली आहे. परंतु कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळावी म्हणून युवक निर्धार परिवर्तन मेळावा आयोजित केल्याचे डॉक्टर क्षितिज घुले यांनी सांगितले. मेळाव्यात बीडचे समाज प्रबोधनकार डॉक्टर ज्ञानदेव काशीद, सुनील शेळके यांनी बूथ कमिटीवर घर तेथे कार्यकर्ता या संकल्पनेबाबत मार्गदर्शन केले. राष्ट्रवादी युवक जिल्हा कार्याध्यक्ष संजय कोळगे यांनी प्र- स्वागत व प्रास्ताविक केले. ज्येष्ठ नेते दिलीपराव लांडे, काकासाहेब नरोडे, अरुण लांडे, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नंदकुमार मुंडे, रामनाथ राजपुरे, कैलास नेमाने, ताहेर पाटील, बाजार समितीचे सभापती एकनाथ कसाळ, उपसभापती गणेश खंबरे, मोहनराव गलांडे, देविदास पाटेकर, राजेंद्र दौंड यांच्यासह गावखेड्यातून विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. संजय कोळगे यांनी सूत्रसंचालन केले तर राहुल देशमुख यांनी आभार व्यक्त केले.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.